यथास्थित याच ग्राउंडवर आपल्याला खेळवायचे आहेत कबड्डी, खो खो जे शिल्लक सामने आहेत आणि बक्षीस वितरणही याच ठिकाणी होईल. त्यामुळे आपण सर्वांनी उर्वरित सामन्यांचे सुद्धा तयार राहायचं. तत्पूर्वी हा जो निर्णय झालेला आहे, या निर्णयाची आपण सर्व उत्सुकतेने वाट बघत आहोत. त्या निर्णयाला मॅडम आता सांगत आहेत, आपण सर्वांनी शांततेमध्ये असावं.
पत्रकार साहेब आहेत.
झालेल्या घटनेच्या अनुषंगाने आणि त्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांच्या सुरक्षिततेमध्ये आपण सर्व शांत राहा अशी मनोभावना व्यक्त करून आणि आपल्या सर्वांच्या या ठिकाणी शांततेमध्ये आदरणीय गट शिक्षणाधिकारी मंजुषाताई गजबे मॅडम ह्या या सामन्याच्या संदर्भामध्ये जो निर्णय देतील तो निर्णय अंतिम राहील आणि तो निर्णय मंडळाचा निर्णय आहे.
निर्णय मंडळामध्ये उपस्थित मी स्वतः मनीषा गजबे गजबे, श्री शरद कुबलकर शिक्षण विस्तार अधिकारी, श्री किशोर डोके शिक्षण विस्तार अधिकारी, श्री नरेंद्र उखडे केंद्र प्रमुख, श्री गोपाल धोती पंचप्रमुख, श्री शिवशंकर चौधरी केंद्र प्रमुख, श्री योगेश कुडके सदस्य, श्री विजय चाचेरे सदस्य, श्री किशोर ईश्वरकर सदस्य, श्री ज्ञानेश्वर दमाळे सदस्य, श्री मंगेश नंदनवार सदस्य, श्री संजय भंडारकर सदस्य, श्री सी.डी. बावनकुळे केंद्र प्रमुख सदस्य, श्री ब्रह्मा मोटघरे सर केंद्र प्रमुख सदस्य, श्री गणेश ठोरकर पंच, कुमारी दामिनी दमाणे पंच. या सर्व मंडळींनी घेतलेल्या निर्णयानुसार आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की दोन्ही टीम चा सामना पुनश्च इथे पहिल्यापासून घेण्यात यावा आणि दोन्ही टीमनी आपापल्या टीम 10 मिनिटाच्या क्रीडांगणावर उपस्थित करावे. कृपया 10 मिनिटाच्या आत आपल्या आपल्या टीम दोन शिक्षकांनी ग्राउंडवर उपस्थित करावे.
भंडाऱ्याच्या मोहाडी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कान्हळ गावामध्ये शालेय क्रीडा स्पर्धेत बालकांचा गोंधळ. कबड्डी स्पर्धेमध्ये बाह्य खेळाडूंना खेळवल्याचा आरोप करत पालकांनी गोंधळ घातला. बुलढाणा.